श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण रात्री झोपतो, झोपायच्या वेळेस आपल्याला लगेच काही झोप लागत नाही. खूप आपल्या मनामध्ये खूप वेगवेगळे विचार येतात. तर त्यावेळी आपल्या मनात जेव्हा अनेक विचार येतात आणि आपल्याला त्या विचारांचा खूप त्रास सहन करावा लागतो. उद्या आपले काय होणार आहे, कोणत्या अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागेल याचा विचार आपण रात्रभर करत असतो. म्हणूनच तर रात्री झोपताना नेहमीच आपण स्वामींचं नामस्मरण करून झोपायचं. जर तुम्हाला काही अडचण असेल, घरामध्ये भांडण होत असतील, वादविवाद होत असतील, एखाद्या गोष्टीची अनामिक भीती वाटत असेल, तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे की तो मंत्र स्वामी समर्थ महाराजांचा आहे, जो खूपच प्रभावी मंत्र आहे आणि या मंत्राचा फक्त तुम्हाला एकदा जप करायचा आहे. जप केला तरी सकाळी आपली सर्व काही कामे सहज होतील, आपल्या कार्यातील अडथळे दूर होतील. तुमच्याबरोबर जर एखादी अशुभ घटना घडली असेल तर आपल्याला रात्री झोप येत नाही, आपल्याला उद्याची चिंता लागते, उद्या काय होईल यात काळजीत आपण राहतो. त्या घटनेवर काय उपाय करायचा याची काळजी करणे आता आपण सोडूनच देतो. या काळजीमुळे आपल्याला अनेक मानसिक त्रास, मानसिक रोग होतात. तर याच कारणासाठी आज तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे की हा मंत्र तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आणि एक ग्लास पाणी प्यायचं. मंत्र म्हटल्यानंतर एक ग्लास पाणी प्यायचं आणि झोपायचं आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र खूप चमत्कारी मंत्र आहे. हा मंत्र फक्त रात्री झोपताना म्हणा आणि स्वामींचे नामस्मरण करून झोपा, स्वामींना प्रार्थना करून झोपा. हा मंत्र तुम्हाला रात्री एक वेळेस म्हणायचा आहे. या मंत्राचा प्रभाव इतका आहे की याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. सकाळी सर्व चांगल्या बातम्या कानावर पडतील, तुमची राहिलेली सर्व कामे मार्गी लागतील. जर या मंत्राचा 108 वेळा जप जर तुम्ही केला तर खूपच लाभदायी फायदा होईल. तर असा हा चमत्कारिक मंत्र जर तुम्ही झोपताना रात्री एक वेळेस स्वामींचा मंत्र म्हणून झोपा. मंत्र म्हणून झाल्यावर पाणी प्यायचं आणि झोपायचं. त्यामुळे आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे दूर होतील. आणि 108 वेळा आपण देवासमोर बसून जप केला तर खूपच छान. पण ते शक्य नसेल तर रात्री आपण झोपताना एक वेळा म्हणायचं आणि पाणी प्यायचं आणि मग देवाला झोपताना प्रार्थना करून झोपायचं.
असं केल्याने या मंत्राच्या प्रभावाने आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. हा उपाय खरंच करून बघण्यासारखा आहे, तरी नक्की करून बघा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.